ये दुनिया समंदर.
एक नंबर जागा आहे मित्रांनो आणि खूप मस्त टाइम स्पेंड करू शकतो आपण.
हाँ बेटा, बहुत हो गया, इंट्रो है, गजल नहीं। चल भाई, बंद कर.
बघू शकता खार रोड स्टेशनपासून आपण आपली 220 नंबरची बस आहे मित्रांनो, ही ती पकडली आहे आणि आपण डायरेक्ट तिथे खारदांड्याला जाऊ शकतो. बघूया आता काय कसं होतं, कसा प्रवास. 5 रुपयामध्ये तुमचा डायरेक्ट मित्रांनो प्रवास होईल आणि 10 रुपयामध्ये तुम्ही रिटर्न येऊ शकता. बाकीच्या गोष्टी आपण आता तिकडे बीच साईडला आल्यावर तिकडे बोलूया, समुद्राच्या किनारी. तर मित्रांनो किती मस्त सुविधा आहे, डायरेक्ट फोन तुम्ही बस स्टँडवर चार्ज करू शकता. आणि असे खूप हे हेरिटेज असे बंगलोज तुम्हाला या साईडला पाहायला भेटतात. लिंकिंग रोड 31st आहे, त्याच्यासाठीच आज आम्ही सर्व मित्र म्हणजेच मी, अशोक आणि आपला मित्र अक्षय, आम्ही तिघं जण फर्स्ट टाइम आम्ही या साईडला आलोय फिरायला खारदांडा तिकडे. तर बघूया, अजून आम्हाला पण काय खास एवढी आयडिया नाही, पण बोललो 31st आहे आणि 31st निमित्त कुठे ना कुठे तरी फिरायला जरासा टाइम स्पेंड करायला जायचं म्हणणं होतं. तर तिघांनी प्लॅन बनवला आणि चाललोय आता. बघूया काय कसं पुढे सर्व गोष्टी तुमच्यावर शेअर करूच आपण. तर मित्रांनो बसमधून जाताना आम्हाला एक गोष्ट इथे प्रकर्षाने जाणवली की मोस्ट ऑफ मित्रांनो बंगलोज बिंगलोज खूप छान आणि जास्त करून मित्रांनो आपले ख्रिश्चन धर्मीय लोकांसाठी वाटतंय जास्त करून. आपले लोक तर खूप कमी दिसत आहेत महाराष्ट्रीयन. हा अशोक, काय म्हणणं आहे तुझं?
आपले लोक टाइमपास करायलाच इकडे यायला.
अक्षय, तुला काय बोलायचं आहे? हा. खूप कमी आहे आणि सर्व बंगलोज बिल्डिंग बिल्डिंग खूप कमी आहेत आणि बंगलोज बंगलोज इतके खतरनाक खतरनाक लोकांनी बनवले आणि खूप कमीच दुकानं बिकानं असे दिसतात जिथे मराठी लोक आहेत. अक्षरशः असं वाटतं की दुसरीकडे कुठे बाहेर आलोय. तर आता आपण बघा खारदांड्याला आलोय, छान असं वातावरण आहे आणि पूर्ण मित्रांनो माझ्या मते या साईडला तुम्हाला मच्छी खूप स्वस्तात भेटेल, कारण की जे इथे आम्ही आलोय फुल वास आहे, इतका डेंजर वास आहे ना मित्रांनो मच्छीचा. तर माझ्या मते इथे तुम्हाला मच्छी बिच्छी ज्या काही गोष्टी आहेत त्या खूप स्वस्तामध्ये आणि एक वाजवी दरामध्ये भेटेल. आणि समुद्र मित्रांनो तुम्हाला आता दाखवतो मी, बघू शकता तुम्ही समुद्र देखील तुम्हाला खूप जवळ आहे, तो पण दाखवतो.
बघू शकता त्या बाजूला आपल्या डायरेक्ट समुद्रच आहे. आता मित्रांनो बघू शकता ही ऑन पॉईंट लोकेशनवरती मित्रांनो ह्या लोकांचं घर आहे आणि समोर समुद्र आहे, बघू शकता.
शाहरुख खानच्या घराला काय करता असं घर आहे.
डायरेक्ट सी व्ह्यू, सकाळी सकाळी उठलं की डायरेक्ट सी व्ह्यू.
हा, डायरेक्ट डायरेक्ट संत दर्शन.
हां, आणि आपण काय करतोय आणि आपण पडलोय सडक तिकडे. हा काय पॉइंटवर मित्रांनो या लोकांचे घर आहेत आणि असे कॅफे बिफे खतरनाक. काही श्रीमंत लोकांचे आपले बॉलिवूड ॲक्ट्रेस यांचे सुद्धा तुम्हाला घरं भेटतील, कारण की त्यांना सुद्धा तुम्हाला माहिती आहे समुद्राच्या साईडला सी फेसिंगचेच घरं आवडतात त्या लोकांना पण.
बंगला होता.
बंगलोज बिंगलोज घरं म्हणजे त्यांचे पण असे बंगलोज फार्म हाऊस असणार इकडे या साईडला. आता आपल्याला एवढी आयडिया नाही आहे, पण हे बा रिजवी कॉलेज मित्रांनो, इथून मधून गेला तर डायरेक्ट रिजवी कॉलेजला जाशाल तुम्ही. आणि बघू शकता समोर अक्षरशः आपल्या समुद्र आहे. जाऊया आपण इकडे पण, 5 मिनिटात आपण तिकडे असणार आहे पुढच्या.
ये दुनिया समंदर के
तर हे मँग्रोव्हचे झाड आहेत हा, हे जे तुम्ही ग्रीन बघतायत हे मँग्रोव्हचे झाड आहेत. एक नंबर जागा आहे मित्रांनो आणि खूप मस्त टाइम स्पेंड करू शकतो आपण, निवांत येऊ शकता. आणि माझ्या मते ते रिझवी कॉलेज जे आहे त्याचे सर्व पोरं पोरी इकडेच येत असतील टाइमपास करायला. आणि खूप मस्त आहे ते स्केटिंग पण करतायत काही मुलं, बघू शकता तुम्ही. खूप मस्त मित्रांनो स्केटबोर्ड चालवत आहे तिकडं. हो एक नंबर.
हे तर लय रिस्की भाई, तोंड बिन फुटायचं.
नाही ते गाडबीड घालून करतात,
अरे, आणि जर तिथं ब्रेक नाही लागला तर
सगळं लागतं बरोबर.
बॅलन्स बघ काय पकडायचं.
आपल्याबरोबर उडी कसं काय मारतं ते, त्याला काहीच नाही तरी.
अरे, पाठी वजन दिलं का उचलतो ना ते. म्हणून तर बुट घातले.
तर ते उलटच झालं. चल एखादा घालून बघू शकता किती छान स्केट बोर्डिंग करतायत.
निवांत वेळ स्पेंड करण्यासाठी, घालवण्यासाठी खूप छान लोकेशन आहे. येऊन आपला 1-1.5-2 तास आपण मस्तपैकी चिल मारू शकतो. शकता मित्रांनो, आपल्याला जर समुद्रकिनारी पुलअप बिलअप काय मारायचं असेल, डबल बार सर्व काही आहे.
मार ना काही दोन इथे काय मारतोय?
थांब ना अशोक. हां, तर डबल बार पुलअप काय मारायचं असेल, सिंगल बारसुद्धा इकडे बघा. हे बघा अशोक, फोन जाऊ दे भावा, आता नको नको, घाबरतील पोरी.
बड़ा हरामी हो बेटा।
चीटिंग करता है तू, चीटिंग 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 करता है तू।
काय आहे का माहिती, तेल काढायचं आहे की काय आम्हाला माहिती नाही. जर तुम्हाला माहिती असेल तर आम्हाला सांगा.
अरे जहाज उचरायचे
नाही अशोक, अक्षय, जहाज उतरायचं नाही भावा, तेल बिल काढायचं काहीतरी.
चल ना इकडून आता वरती का डान्स आहे का तुमचा?
हे बघा काय सुपर सुपर बंगलो आहे मित्रांनो या साईडला. खारदांड्याला खूप चांगला टाइम स्पेंड करून आता आम्ही चाललोय आपलं बीकेसीला. बघूया तिकडे पण खूप चांगलं चांगलं लोकेशन आहेत. बघू जर भेटलं टाइम तर करू, नाही तर हां जर भेटला टाइम तर आपण एक्सप्लोअर करू, नाही तर मग मला नाही वाटत होईल, पण जरा ट्राय करूया. आणि किती मस्त मित्रांनो हे बघा हे केलंय. कोणता तरी मित्रांनो प्लेअर आहे, त्यात हे रिस्पेक्ट देण्यासाठी बनवलंय ते. खूप मस्त बंगलो आहे, बघण्यासारखा हा नाही तुम्हाला दिसेलच, बघू शकता हा ब्लू वाला. आता आम्ही मित्रांनो इथून बांद्रा स्टेशनला चाललोय आणि आपले 220 बस पकडली आम्ही. ते आपल्याला बांद्रा स्टेशनपर्यंत सोडेल. आणि तिथून पुढे सोपं आहे मित्रांनो, फक्त 5 रुपयामध्ये तुमचा ट्रॅव्हल होतो इथे खारदांड्याला येण्यासाठी. काही तुम्हाला जास्त पैसे स्पेंड करायची गरज नाही.
नाही.
अक्षय
हे विरारला पण आहे.
विरार तर छोटा आहे रे, उतरून घेऊ. चला चला चला, ते इथं मध्ये जायला जागा आहे का बघ ना. आता आपण या बसून मित्रांनो एवढा मस्त सुंदर अशी लेक आहे इकडे, तलाव बघू शकता. काय नाव आहे अशोक याचं, काय आयडिया? No idea.
आता मित्रांनो हा जो आहे तो बांद्रा तलाव आहे. आता जस्ट स्टेशन साईडला जात होतो तेव्हा आम्हाला असे काही शॉप भेटले आणि एकदम स्वस्त दरात मित्रांनो तुम्हाला 100-200 रुपयामध्ये पॅन्ट बिंट आणि इथे बाजूलाच गुलाबजामचं पण शॉप आहे बघू शकता. आणि एकदम डझन 42 रुपया गल्लीतून येताना आपल्याला असे खूप असे रिटेल आणि होलसेलवाले दुकान भेटले जिथे आता खूप 50-100 रुपयामध्ये जीन्स पॅन्ट हे ते भेटत होतं. पण आता आपल्याकडे टाईम नाही आणि आपल्याला फिरायचं आहे, त्यामुळे आपण काय जास्त टाईम तिकडे घालवला नाही. आणि आता आपण आलो मित्रांनो बघू शकता या गल्लीतून आपण डायरेक्ट बांद्रा स्टेशन समोर येतो. किती बदल झाला आहे बांद्रा स्टेशनमध्ये आणि किती मस्त सजवण्यात आलं आहे. इथूनच मित्रांनो समोरून तुम्हाला बँडस्टँडसाठी बस भेटते आणि ती तुम्हाला 5 ते 10 रुपयामध्ये बँडस्टँडला सोडते. किती मस्त इथं बस स्टँड केलं आहे. पहिलं इथं मित्रांनो काहीच असं नव्हतं. किती मस्त हे बांद्रा स्टेशन केलं आहे. पहिलं मित्रांनो खूप खराब होतं, पण आता खूप चांगलं डेव्हलप केलं आहे. हां, मॉडिफाय म्हणा तर रिनोव्हेशन खूप छान केलं आहे आणि खूप मस्त आहे बघण्यासारखे. आता स्टेशनच बघण्यासारखं झालं आहे एवढं छान. आणि मित्रांनो बघू शकता BKCचा एक पॉईंट आहे, तिथे फुल तुम्ही डायरेक्ट बाहेर देशात गेल्याची तुम्हाला फिलिंग आहे. आणि हा जो स्टेशन साईडचा पट्टा आहे अक्षरशः म्हणजे स्लम एरियात बोलू शकतो आपण त्याला, म्हणजे खूप तफावत जाणवेल तुम्हाला. आणि जेव्हा तुम्ही ह्या जो ब्रिज आहे त्या पलीकडे जाशाल एकापेक्षा एक मोठमोठ्या बिल्डिंग्स तुम्हाला पाहायला भेटेल. जसं की आता तुम्ही बघत आहात वरती, जसं की Jio centre, Jio world centre काय ती बिल्डिंग कशा खूप आहे. BKC point बघितलं असेल तुम्ही कधी तर तुम्हाला जाणवेल आणि तुम्हाला माहिती असेल. बघू शकता मित्रांनो कशा प्रकारे इथे बस स्टँडवरती पूर्ण चार्जिंग बिर्जिंगची सोय केली आहे आणि सर्व काही माहिती दिली आहे तुम्हाला इथे बघू शकता. चार्जिंग स्टेशन सर्व जे काही तुमचे प्लग असेल, तुमच्याकडे USB cable असेल तर त्यावर सुद्धा तुम्ही चार्जिंग करू शकता. मित्रांनो जस्ट आम्ही आता इथे
तुम्हाला कसं MIDC?
हा तर मित्रांनो जस्ट आम्ही आता इकडे आलो होतो. हा कोणता आहे, वांद्रे कुर्ला कॉम्प्लेक्स पोलीस ठाण्याच्या स्टॉपवर बसलेलो आणि तिथे मित्रांनो आम्हाला एक फोन सापडला. बरं, तुमच्या बहिणीला पण मी कॉल करून सांगितलंय की हा असा असा फोन सापडलाय, कोणाचा आहे, तर त्यांनी पण सांगितलं मला की माझ्या भावाचा फोन आहे. हो बस नाही तर काका रिक्षा पकडून या ना तेवढं. हो, कारण की मला जरा बाहेर जायचंय. हो काका चालेल, धन्यवाद. हा का तर मित्रांनो एका काकांचा आहे हा फोन, तर त्यांचे आता जस्ट फोन आला होता, तर त्यांना सांगितलं आपण आणि ते काका येत आहेत. आता ते बांद्रा स्टेशनला पोहोचले, तर त्यांना सांगितलं की रिक्षा पकडून या, तर येत आहेत काका. आता आपण त्यांना त्यांचा जो फोन आहे तो देऊन टाकूया. तर आता बघूया. तर मी साधं असं सिम्पल लॉक चेक करायचं म्हणून केलं, तर 000 टाकल्यानंतर मित्रांनो त्यांचा फोनसुद्धा ऑन झाला. तर मी त्यांचा जो लास्ट डायल कॉल होता त्यावरती कॉल करून सांगितलं, तर त्यांनी सांगितलं की हा त्यांच्या भावाचा फोन आहे. तर आता आपण त्यांना इन्फॉर्म तर केलं आहे, बघूया काय करतायत, त्यांना सांगूया. आता एक आपण जिथे पोचू, आपल्याला आता एका ठिकाणी वाकोला ठिकाणी जायचं आहे, तर तिकडची लोकेशन देऊ त्यांना आणि त्यांना सांगूया की तुमचा फोन रिसीव्ह करायला तिकडे तुम्ही या. तर बघूया काय कसं होतंय. काय अशोक, काय वाटतंय तुला?
एकदम बरोबर, चांगलं काम करतोय तू मित्रा.
आणि
कोणाची वस्तू परत दिली म्हणजे त्या मनाला
हो, कारण की मित्रांनो आपल्याला माहिती आहे, आपण जाणतो की जर कोणाचा फोन बिन हरवला तर किती वेदना आणि किती त्रास होतो. तर त्यामुळे जो कोण गरीबाचा माणसाचा जो कोणी असा व्यक्तीचा फोन असेल त्याला आपण द्यायचा प्रयत्न करू. तुम्ही बोला, बोला, तू बोल.
फोन बिन दिला इथं.
तर बघा मित्रांनो, मी तुम्हाला एकच गोष्ट सांगेल, जेव्हाही आपला असा फोन बिन हरवतो, आपले लॉक एवढे नॉर्मल नका ठेवू की कोणीही यूज करेल आपल्याला लगेच, कारण की साधं बेसिक आहे मित्रांनो, 000 हा खूप जुना लॉकचा पासवर्ड आहे. तर माझं मत तर की असा काही पासवर्ड नका टाकू, थोडासा ट्राय करा की डिफिकल्ट पासवर्ड असावा जो की कोणाला सहसा ओपन नाही करता आला पाहिजे. तिघांना मित्रांनो, मला एकट्यालाच नाही, आम्हा तिघांना फोन सापडलाय, अक्षय आणि अशोक आणि मी स्वतः, अशा आम्हा तिघांना मित्रांनो फोन सापडलाय. आणि मित्रांनो फोन हरवल्याचं दुःख काय मी ओळखू शकतो, कारण की काही दिवसापूर्वी माझा स्वतःच्या बहिणीचा फोन हरवलाय. तर बघू शकता मित्रांनो, या काकांचा फोन आहे हा.
आम्ही बांधकाला आहे. ओके.
आणि काका फक्त एक करा की लॉक आहे ना तुमचं, लॉक हे नका टाकू, कारण की एकदम सोपं लॉक होतं.
हा हा
मी फर्स्ट ट्राय म्हणून असं 00 टाकतात लोक लगेच, तेवढं तरी बरं, त्याच्यामुळे एवढंच की तुमच्या बहिणीशी कॉन्टॅक्ट होऊ शकलं, नाहीतर मग मला काहीच नसतं, मी डायरेक्ट समोर पोलीस स्टेशनमध्ये दिलं असतं.
हा हा. ओ गॉड, अरे हा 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 हा, 39
तर आता आम्ही त्यांची थोडी माहिती घेतोय, जेणेकरून असं नको व्हायला की आपण दुसऱ्या माणसाकडे देऊ, म्हणून तर त्यांची माहिती घेऊन त्यांच्याकडे फोन सोपवूया.
36.
दादा आपण काकांकडे फोन सोपवला त्यांचा.
म्हाडाचं ऑफिस आहे ना, म्हाडाचं ऑफिस त्याच्या बाजूला आहे.
ओके, बाकी काय ना, हे आमच्या सेफ्टीसाठी की आम्ही दिलाय गरज, बाकी काय नको.
नाही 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 नाही. तुमचं नाव काय?
rushi Palve, rushi Palve, नाशिक.
ऋषिकेश. कोणत्या जिल्ह्यातले? काय काय, आम्ही रत्नागिरीचे.
तुम्ही रत्नागिरी.
मोबाईल, हा माझा नंबर 8169
अशोक फोन लावून बघ, फोन लावून.
10 910 3966.
आता जरा काकांची व्यवस्थित माहिती घेऊन सर्व काही व्यवस्थित बघून काकांना त्यांचा फोन आपण सोपवूया त्यांच्या हातात.
हा, असं वाटतं.
हा, तर मित्रांनो जसं की आम्ही तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवलं की आपल्याला तो फोन सापडला होता, तर ह्याच काकांचा तो फोन आहे मित्रांनो. दाखवा काका जरा, बघा हा काकांचा फोन आहे आणि हा पण त्यांचा सुपूर्द केला व्यवस्थित. तर पूर्ण सर्व तपास करून मग काकांना फोन दिलाय, नंबर बिंबर विचारून सर्व गोष्टी करून. काका तुम्ही काय सांगशाल?
नाही, या फोन मला दिल्याबद्दल अतिशय तुमचं धन्यवाद आणि असंच पुढे पुन्हा ह्याच पद्धतीने काम करा.
हो काका, आम्ही आमच्याकडून आणि मित्रांनो हे फर्स्ट टाइमच नाही, याच्याही अगोदर आपण खूप असे कोणाला फोन आपल्याला सापडला तर आपण दिलेत.
हा हा.
तसंच आता काकांनी आणि काकांचे पुण्यकर्माचे फळ आहेत मित्रांनो की काकांना भेटला. चला काका मग किती धूमधडाक्यात स्वागत करायसाठी पूर्ण रस्त्यावर लाईट लावली आहे आणि खूप छान आणि असं प्रसन्नमय वातावरण आहे इकडे मित्रांनो.
भेटू पण.
आणि हे बंगलोज बिंगलोज तर तुम्ही बघू शकता.
मेन चर्च है वो.